नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गणपती सणाचा आज शेवटचा दिवस आणि आज आपल्याला आता नाचायला जायचं आहे. म्हणजे काल ज्यांच्याकडे गणपती होते, फक्त गणपती, गौरी नव्हती, त्यांच्याकडे आपण काल नाचलो. आणि आज ज्यांच्याकडे गौरी आहेत ना त्यांच्याकडे नाचायचं आहे. म्हणजे खालच्या वाडीत 3 आहेत आणि वरच्या वाडीत 3 आहेत, असे 6 गौरी आहेत, तिथे आपण आज नाचणार आहोत. तर बघूया आजचा दिवस कसा होतो. मगाशी आलो होतो वाडीत 4 4:15, हो 4 4:15ला I think मी घरी गेलो होतो. घरी गेलो आणि त्यानंतर झोपलो, उठलो 7 वाजता, आरतीला गेलो, आरती केली कंप्लीट आणि घरी येऊन जेवलो, बसलो जरा वेळ आणि दर्शनचा कॉल आला की ये म्हणून, सगळेजण बोलवले तिकडे. मग आता तिकडेच जातोय. तर बघूया कसा जातो, आजची रात्र कशी जाते बघूया. काल तर फुल मजा आली, तुम्ही बघितलं आहातच, पूर्ण खदलवून टाकली काल पोरांनी नाचताना. आज पण तशीच मजा येईल. तर बघूया, चला आता जातोय वाडीत. तर मित्रांनो लगेच आलो मी, लगेच आलो म्हणजे नागेश आता मला तिथे भेटला, त्याच्या बाईकवर आलो. जातोय, बघूया किती जण आहेत ते. हे कोण? तर मित्रांनो मी इथं पोचलोय बघा, सगळेजण, माया काकी, दीपक काका, बाबू इथं आहे, दर्शन आणि बाय, आणि आपला बाप्पा गणपती बाप्पा. हे बघा, आज शेवटचा दिवस, बघूया. मित्रांनो मगाशी मी बाबादाला कॉल केला होता, म्हणजे बाबादा विचारला होता म्हणजे पहिले जाणार कुठे नाचायला, तर पहिले जाणार आहे शिगवणांच्या इथं, त्याच्यानंतर मग आपल्याकडे येणार आहेत. म्हणजे वाडी वाटवाडी जातं खालच्या वाडीत जातं ते मला माहिती नाही पहिल्यांदा, मग पहिला नाक्यावरती जायचं. तर मित्रांनो इथे नाचून झालंय, तुम्ही बघितलात तर लहान मुलं पण नाचत होती आणि मुली पण नाचल्या. आता चव्हाणांच्या इथे जातोय आम्ही, ते पण मी तुम्हाला दाखवतो. बाकी सगळे मागून येत आहेत, मी जातोय पुढे. आता सगळे नाचून झाले, आता इकडे येतील. इकडे आल्यानंतर आपल्याला जायचं आंबेड्यांच्या इथं, त्याच्यानंतर मग शिगवणांच्या इथं, मग वरच्या वाटीत जायचं. हे बघा एक एक बाहेर येतं, तुम्हाला दिसत असते सगळेजण. हे बघा आत्ताच जस्ट नाचून झालेत. आता आम्ही सगळेजण जातोय आंबेड्यांच्या इथं.
तर मित्रांनो आम्ही आता जातो सगळेजण. दर्पण पण आता आलाय,
कोकणात आला असेल एकदा तरी कोकणात या.
उशिरा आला, उशिरा उशिरा आला हो.
नाद पाहिजे नाद.
कोकणात या बरोबर बोलताय ते. अजून काय?
एकदा नाचा स्वर्ग दिसेल.
तर मित्रांनो तुम्ही बघितलात मागे आता म्हणजे यंदा ज्यांनी गणपती आणले यांच्याकरता मी आता नाचलोय. आता पुढे जातो क्वार्टरांच्या इथं. क्वार्टरांच्या इथं म्हणजे त्यांचा 1.5 दिवसाचा गणपती होता, त्यांचा प्रॉब्लेम झाला होता म्हणून त्यांनी आज आणले आणि उद्या विसर्जन आहे त्यांच्या इथं नाचायचं, त्याच्यानंतर मग वरती जायचं. बाकी तुम्हाला आमच्या गावातले शाहीर दाखवतो. हे बघा एक मिनिट, हे बघा आमच्या गावातले शाहीर. तुम्ही बघितलात, गाणी पण लिहितात चांगली. तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा, देतील लिहून. तर जाऊया आता बघूया. तर मित्रांनो आम्ही तुम्हाला बोललो होतो की क्वार्टरांची इथं जायचं आहे, पण क्वार्टरांची इथं नाही, तिथे भजन चालू आहे. आता पुढे कॉलनीत जायचं आहे. कॉलनीत कुठे? शिगवण भाऊजींच्या इथे. तर तिथं जाऊया, त्याच्यानंतर मग इकडे येऊ. तर बघूया, चला जातो आता. तर मित्रांनो आम्ही आता क्वार्टरांच्या इथं आलोय. मागे मग गँग दिसत सगळी दिसतायत दिसतायत. तर मित्रांनो आम्ही सगळेजण आता जातोय वरती. हे बघा तुम्ही मागाशी बघितलं, आम्ही आता क्वार्टरांची इथं नाचलोय आम्ही. आता जातोय वरती, आंबेड्यांच्या इथं जायचंय. म्हणजे अजून 3 गावडी आहेत नाचायच्या. हे बघा सगळी पब्लिक मला दिसत असेल. तर मित्रांनो मी आता वाडीत पोचलोय आणि महिला मंडळ बघा कसली गाणी बोलतात, खतरनाक एक नंबर गाणी बोलतात. दरवर्षी असंच असते मजा, ह्याच्यापेक्षा अजून मजा येणार आहे. जेव्हा मुलं नाचतात ना, काय गर्दी असते नाचायला, खतरनाक एक नंबर. तुम्ही बघाच पुढे. तर मित्रांनो आम्ही आता बेकरांच्या इथून नाचून आलोय, आता शिंदेच्या इथून नाचतोय आणि शेवट आहे हा, तुम्हाला दाखवतो आता इथे.
तर मित्रांनो, हा शेवटचा घर होता, तो आता नाचतील, म्हणजे झालेत नाचून जवळपास, आता येतील. आणि आता उद्याचा ब्लॉग तुम्हाला डायरेक्ट भेटेल विसर्जनचा. उद्या किती वाजता गणपती बाहेर काढते ते मला माहिती नाही, म्हणजे 3:30 4चा टाईम दिलेला आहे, तर 4 वाजता 4:30 5 वाजेपर्यंत गणपती बाहेर काढते असं मला वाटतंय. I think बघू काल मी तुम्हाला दाखवेन आणि उद्याचा विसर्जनचा ब्लॉग भेटेलच तुम्हाला. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा, सोबत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. एक मिनटं, शेवटची क्लिप बघा, काय खतरनाक पोरांनी खदलावले आणि एकदम बाप.